त्यामुळं दर शनिवारी रविवारी तीन लाख पाच लाखापर्यंत शनिवार रविवारी भाविक येतात. परंतु आज जे मलनिस्सारण प्रकल्प म्हणजे एस टी पीचे प्रकल्प या शहरामधून त्या ठिकाणी आपण सकाळी उठतोय, सगळा विधी करतोय, आंघोळ्या करतोय, कपडे धुतोय, अन्न धु अन्न त्या ठिकाणी ताटं, भांडी, वाट्या, कपडे धुणे, हे सगळं पाणी गटरीच्या वाटे त्या ठिकाणी पुढे निघून जातं. बरोबर आहे का? आणि हे आपल्या लोकसंख्येचं झालं. आणि या शहरामध्ये त्या ठिकाणी जी एस टी पी प्लांट आहे, मलनिस्सरण प्लांट, तर हे मलनिस्सरण प्लांट आपल्या लोकसंख्येला सुद्धा पुरणार नाहीत, एवढ्या कमी कॅपॅसिटीची नगरपालिकेला आहे. ब्रिटिशांनी त्यावेळेला त्या ठिकाणी मला वाटतंय सहा एम एल डीचा प्लांट होता, त्याला कन्वर्ट केला, तो काहीतरी साडेसात एम एल डीचा झालाय आणि साडेसात एम एल डीचा परत दीड एम एल डीचा पासष्ट एकराला केलेला आहे. असं सगळं वर गो इसबावीच्या तिथेही केलेलं आहे. असं सतरा एम एल डीचा प्लांट होतोय. मग मी आयुक्तांना त्या ठिकाणी पुण्याच्या आयुक्तांना प्रश्न विचारत होतो की आज एवढी लोकसंख्या आहे, एवढ्या लोकसंख्येला प्लांट कितीचा लागतो? प्रत्येकाची कॅल्क्युलेशन असते सर, की बाबा पाणी आज इथं पाच लाख लोकसंख्या आहे, पाच लाख लोकसंख्येला किती पाणी लागल, किंवा चाळीस लिटर जी येणारी जाणारी असते, भाविक असतात, म्हणजे येऊन लगेच निघून जाणार आहेत त्यांना चाळीस लिटर, राहणारे असते त्यांना साठ लिटर, असं हे ठोकताळा आपलं ठरलेलं आहे गव्हर्नमेंटच्या नियमानुसार. तसं किती लोकसंख्येला हे जे सांडपाणी जातंय, हे सांडपाणी प्युरिफिकेशन करायचं किती किती माणसाला लागतंय? मग त्यांनी सांगितलं की चाळीस माणसाला फ्लोटिंग फ्लोटिंग पीपल आणि स्टेईंग पीपल असे दोन असतात. फ्लोटिंग म्हणजे येणारे आणि जाणारे, राहणारी म्हणजे हे आपण. तर एवढ्या लोकांना हा प्लांट किती लागतो? तर त्यांनी त्या प्लांटचं कॅल्क्युलेशन ते माझ्यासमोर केलं. तर मला सांगितलं जवळजवळ चाळीस एम एल डीचा प्लांट लागतोय. मी म्हणलं आता सध्या किती आहे? सतरा एम एल डीचा. मग चाळीस एम एल डीचा जर प्लांट लागत असेल, सतरा एम एल डीवर हा प्लांट काय, ह्याचं वर्किंग काय आहे? हे जे अशुद्ध मैला मिश्रित पाणी जातं, हे पाणी त्या प्लांटमध्ये जातं, मैला बाजूला काढतं, पाणी बाजूला काढतं, पाणी शुद्ध करतं आणि ते शेतीला किंवा नदीमध्ये आपण सोडून देतो. परंतु प्लांटची जर कॅपॅसिटी कमी असली तर आल्याला सकाळी मैला मिश्रित पाणी, बाळासाहेब, हे सगळं पाणी त्या प्लांटमध्ये जात होतं आणि प्लांटची कॅपॅसिटी कमी असल्यामुळं तिथला माणूस बी काय करू शकत नाही, प्लांट ऑपरेटर बी काय करू शकत नाही, माणसं बी करू शकत नाही. त्यानं जर ते तेवढं मैला मिश्रित पाणी थांबवलं, मागं सगळं ब्लॉक होत जातं. त्यामुळं आल्याला पाणी जाऊ दे पुढं, मग हे पाणी कालांतरानं नदीत.
मग ह्याच्यावर प्यायच्या उपसा सिंचन पाणी आणि मग हे आपण त्याच्यापासून आरोग्याला मोठा धोका. हे ज्या वेळेला मी अजितदादांना त्या मीटिंगमध्ये सांगितलं, तीन दिवस आयुक्त इथं सर्वे करत होते आणि त्यावेळेला ते सरकार गेलं आणि तेव्हापासून परत मागं लागलो. मागं लागल्यानंतर मुख्यमंत्र्यांना तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मोटरसायकलवर सगळं फिरवलं होतं. त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब तुमच्याकडेच नगर विकास खाता आहे, काही करा आम्हाला, तर मला काही करून याला जवळजवळ एकशे बावीस कोटीचा साडेतेरा एम एल डीचा जर प्लांट या ठिकाणी दिला तर कमीत कमी म्हणजे मोठ्या वारीला ठीक कमी ही होईल, पण ज्या चार तीन चार वाऱ्यापैकी तीन वाऱ्या ज्या येतात त्या वाऱ्याला सुद्धा हा प्लांट चांगल्या पद्धतीने चालेल. आणि नक्कीच आज पंढरपूर नाही, पंढरपूर, मंगळवेढा, पूर्ण सोला सांगोला, सोलापूरपर्यंत ज्या प्यायच्या पाण्याच्या योजना आहेत ह्या योजना याच्यावरती कार्यान्वित आहेत आणि भविष्यामध्ये सगळ्यांच्याच आरोग्याला धोका आहे. तर मुख्यमंत्र्यांनी ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला इथून गेल्यानंतर त्याला बी मंजुरी करायला बी बरीचशी प्रोसिजर आहे. एक महिन्याच्या आत एकशे बावीस कोटी रुपये देऊ देऊ देऊन साडे तेरा एम एल डीचा प्लॅन्ट तोही मंजूर केला आणि आता आचारसंहिता झालेल्या तो प्लॅन्ट त्या ठिकाणी चालू होतोय आणि या ठिकाणी सगळ्याच आरोग्याच्या लोकांना त्या ठिकाणी सुविधा चांगल्या मिळणार आहेत. बंधूंनो, असे अनेक कामं करत असताना त्या ठिकाणी आपण बघतोय की या मतदारसंघामध्ये बरीचशी लोक टीका टिप्पणी करायचा स्वभाव माझा नाही, परंतु आज या ठिकाणी ज्या पद्धतीनं विरोधक टीका नुसत्या टीका टिप्पणीवर काय पोट भरणार नाही, गंमत म्हणून एखादं वाक्य ठीक आहे पण त्याच्यावर काय पोट भरणार नाही. म्हणजे बोलताना विरोधक कशा पद्धतीने बोलतात, त्यांच्याकडे एखादा माणूस झाला, एखादा गेला का मग म्हणायचं नाही आत्ता ती खरं लोकशाहीकडे आला. एखाद्या पत्रकारानं जर उलट लिहिलं तर फुटला पत्रकार, आणि एखाद्या पत्रकारानं चांगलं लिहिलं खरं देतोय ते, म्हणजे त्यांना चांगलं असलं तर चांगलं. एखादा माणूस आज मला सांगा, तुमचा फोन किती वर्षातनं झाला असेल, किती वेळा झालाय त्या तीन वर्षात? इलेक्शन त्या पोटनिवडणूक झाली ती बाबा कालच्या लोकसभेला थोडं एका दोन सभा केल्या आणि आत्ताच उगवला. आता ह्याच्यात एकदा पडला का पुढच्या पाच वर्षालाच ती येणार. अशी परिस्थिती नॉटरिचेबल राहून त्या ठिकाणी कामं होत नसतात. आपण लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांच्या बाबतीत समस्या सोडवल्या पाहिजेत. या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या पंथांच्या त्या ठिकाणी सर्व लोकांची सेवा सुविधा आपण उपलब्ध केली पाहिजे. आज ठीक आहे, एखादं काम कमी होतं, एखादं जास्त होईल, परंतु आपण ही संपर्कात राहिलं पाहिजे. आणि नक्कीच या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून आज आपल्या सर्वांना येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांना विनंती करतो की आपलं चिन्ह आहे कमळ, हे सर्व विकास कामं आपल्याला भविष्यामध्ये पूर्ण करायचे आहेत. शिवाय अनेक योजना या ठिकाणी आपल्या शहरामध्ये निर्माण करायचे आहेत. यासाठी आपण सर्वांनी आपलं हे महायुतीचं सरकार आहे याच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपलं चिन्ह कमळ आहे, कमळाच्या चित्रापुढील आपण सर्वांनी बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल उधळावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.